दोस्तसवन, स्वतःना फायदा करता दुसराना वापर कवयच करू नका आणि स्वतःना वापर कोणले करू देऊ नका. शक्यतो कोणाच उपकार लिहू नका आणि जर का लिनात ते त्याले पण तशीच मदत करा. तुम्ही कितला जगनात यापेक्षा कशा जगनात याले जास्त महत्व शे. विचार करा करता स्वतःले टाइम द्या, पण कृती कराना टाइम मुना ते विचार करणं थांबाडा आणि स्वतःले काम करामा झोकी द्या. तुम्ही जेवढं दुसऱ्याले दिशात त्यापेक्षा नक्कीच जास्त कितला तरी पट देव तुमले दी. दोस्तसवन, झाडसारखं जगा, खूप मोठं व्हा, पण जीवन देणारा माटीले इसरू नका. आपलं जीवन हाई हसणं आणि रडणं यासना सुंदर अशा संगम शे. हसा, भरभरून हसा, सुंदर जगा आणि चॅनलले सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.